नमस्कार. मांडवी किनारा नागरिक पतसंस्थेच्या दिवाळी उत्सवानिमित्त हे पतसंस्थेतील सर्व कर्जदार, ठेवीदार व सर्व सभासदांना मी मांडवी किनारा पतसंस्थेच्या संचालक या नात्याने सर्व संचालकांच्या वतीने आणि मांडवी किनाऱ्याचे आमचे सर्वेसर्वा चेअरमन, अध्यक्ष माननीय संभाजी तांबे यांच्याही वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मांडवी किनारा पतसंस्थाचा हा जो चढता आलेख आहे असाच वरती वरती चढत राहील आणि मी सर्वांना याच्या निमित्त विश्वास देतो की तुम्ही सर्व सभासद, कर्जदारांनी, ठेवीदारांनी जो आमच्यावर जो काही विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आम्ही पात्र होऊ आणि अशीच पतसंस्था आपली उत्तरोत्तर प्रगती करीत राहील अशी मी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.